नाही, गडकरी साहेब मोठे नेते, त्यांना तर मंत्रिपद मिळालंच पाहिजे असं फक्त भाजपच्या कार्यकर्त्यांची इच्छा नाही, आमच्यासारख्या लोकांची सुद्धा होती, कारण का ते भेदभाव कधी करत नाहीत. ते त्यांना मिळालं. गोयल साहेब आधी महत्त्वपूर्ण पदं त्यांनी बघितली, त्यामुळे तिथं त्यांना तिथं दिलं गेलं. आणि हे जे बाकीचे आहेत त्यांना तिथं दिलं असलं तरी महाराष्ट्रात कितीही पदं त्यांनी दिली तरी विधानसभेला काही झालं तरी बीजेपी या राज्यात येणार नाही असा विश्वास आम्हालाही वाटतो आणि लोकांनाही वाटतो. त्यामुळे किती पदं दिली नाही दिली त्याचा काही फरक पडत नाही. पण उत्तर प्रदेशमध्ये जे झालं तिथल्या नागरिकांना मानलं पाहिजे, त्यांनी धडा शिकवला भाजपला की तुम्ही जर मंदिराला स्वतःची प्रॉपर्टी समजत असाल तर आम्ही तुम्हाला उत्तर देणार. हे तिथं उत्तर प्रदेशच्या लोकांनी दाखवलं की जे काय अयोध्यामध्ये झालं, ज्याच्यामध्ये भाजपच्या नेत्यांनी सगळा प्रोग्राम हायजॅक केला, मंदिर त्यांची प्रायव्हेट प्रॉपर्टी असं दाखवलं आणि हे लोकांना आवडलं नाही आणि हे तिथं असताना लोकांनी दाखवून दिलं लोकशाहीच्या माध्यमातून. त्यामुळे उत्तर प्रदेशच्या सर्व नागरिकांचा मी आभार व्यक्त करतो, भाजपच्या विरोधात तुम्ही तिथं त्या विषयावर गेला म्हणून.
मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की मराठ्यांना ज्या इतर जातीचे लोक त्रास देतील त्यांना आम्ही विधानसभेत सुद्धा पाडणार.
आणखी एक मुद्दा
ती त्यांची त्यांची भूमिका आहे, ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते स्वतःच्या विचाराने आणि कार्यकर्त्यांच्या हिमतीवर तिथं ते कार्य करत असतात, ते कुठल्याही पक्षाचे निगडीत नाहीत. त्यामुळे तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय आणि वक्तव्य आहे, त्या बाबतीत आम्हाला तरी इथं काय बोलता येणार नाही.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की अ, श्रीकांत शिंदे, तुम्ही तरुण नेते आहात, तेही तरुण नेते आहेत.